नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात तीस एकर जमिनीचा बोगस दस्त करून विक्री केल्याचा गंभीर आरोप, जत पोलिसात तक्रार दाखल, दुय्यम निबंधक कार्यालयाकडून खुलासा मागवण्यात आला. बोगस जमीन व्यवहाराचे मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता, शेतकऱ्यांमध्ये तीव्र चिंता. जत तालुक्यातील एका गावात तब्बल तीस एकर शेती जमीन बनावट कागदपत्रांच्या आधारे विक्री करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस येण्याची शक्यता निर्माण झाली असून या वृत्तानं तालुक्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी जमिनीच्या मूळ मालकांनी जत पोलीस ठाण्यात तसेच जत दुय्यम निबंधक कार्यालयात लेखी तक्रार दाखल केली असून प्रशासनाकडून संबंधितांना खुलासा मागवण्यात आला आहे. या गंभीर प्रकरणामुळे जत तालुक्यातील इतर बोगस खरेदी विक्री व्यवहारही उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात असून अनेकांनी अशा व्यवहारातून लाखो रुपयांची कमाई केल्याची चर्चा सुरू आहे. संबंधित जमिनीचे बनावट मालकी हक्कांचं दस्तऐवज तयार करून जमीन व्यवहार करण्यात आला. प्रत्यक्ष शेतकऱ्याला कोणतीही पूर्वकल्पना किंवा संमती न घेता हा व्यवहार पूर्ण करण्यात आल्याचा आरोप आहे. या व्यवहारात जमिनीची मूळ शासकीय किमतीपेक्षा अधिक रक्कम रोखीनं घेण्यात आल्याचंही समजतंय. मात्र या संशयास्पद आर्थिक व्यवहाराकडे दुय्यम निबंधक कार्यालयाकडून दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप नागरिक व शेतकरी वर्गांकडून केला जातोय. या प्रकरणात दस्त करणारे खोटे साक्षीदार तसेच संबंधित व्यवहारात सहभागी असलेले काही अधिकारी व कर्मचारी यांच्या संगनमतानं हा प्रकार घडला की काय, याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. दुय्यम निबंधक कार्यालयाकडून संबंधित व्यक्तींना लेखी नोटीस देऊन खुलासा मागवण्यात येणार असून खुलासा प्राप्त झाल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं समजतंय. दस्त रद्द होणार का? शेतकऱ्यांमध्ये तीव्र चिंता. या प्रकरणात बनावट दस्त रद्द होऊन मूळ शेतकऱ्याला त्याची जमीन परत मिळणार का, याबाबत शेतकरी वर्गात तीव्र चिंता व्यक्त केली जाते. जमीन व्यवहारांमध्ये मोठ्या आर्थिक हितसंबंधांचा सहभाग असल्यानं या प्रकरणाची चौकशी सुरू झाल्यास मोठ्या गैरव्यवहारांचे जाळे उघडकीस येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. व्यापक चौकशीची मागणी. या प्रकरणी प्रशासनाकडून तातडीनं सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक संघटना व स्थानिक नागरिकांकडून केली जाते. एका माहितीनुसार सांगितलंय की जमीन व्यवहारात पारदर्शकता आणण्यासाठी कागदपत्रांची काटेकोर तपासणी, डिजिटल पडताळणी प्रणाली आणि आधारभूत दस्तऐवजांची क्रॉस व्हेरिफिकेशन प्रक्रिया आवश्यक आहे.
मात्र सध्याच्या व्यवस्थेत जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात येतोय. या प्रकरणाची चौकशी सुरू झाल्यास जत तालुक्यातील अनेक बोगस जमीन व्यवहार उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात असून प्रशासन, निबंधक कार्यालय आणि संबंधित दलाल यांच्यातील संभाव्य संगनमताचं मोठं रॅकेट समोर येणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान या प्रकरणाकडे जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग आणि महसूल विभागाचं लक्ष लागलं असून आगामी काळात मोठी कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही.